नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्याकडे घटस्थापना नाहीये, आम्ही अखंड दिवा सुद्धा लावत नाही, आमच्या मूळ घरी हे केलं जातं, आमच्या गावाकडे घट बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो, पण नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त आम्ही बाहेर गावी आहोत, बाहेर देशात आहोत, तर इथे आम्हाला हे करणं शक्य होत नाही. तर घटस्थापना न करता, अखंड दिवा न लावता सुद्धा सकाळ आणि संध्याकाळ किंवा अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार. हो, मी असं का म्हटलं तुमच्या वेळेनुसार, कारण बघा टायमिंगच्याही पलीकडे, वेळेच्याही पलीकडे आपला भाव आणि त्या देवीप्रती, देवाप्रती आपली भक्ती, श्रद्धा महत्त्वाची आहे. की वेळ कोणती असू द्या, पण तुमच्या मनामध्ये ती तळमळ की मला ही गोष्ट करायची आणि एक टायमिंगचं बंधन घालून की नाही याच वेळात करा, आणि तुम्ही जर त्या वेळात ऑफिसला जात असाल, तुमचा काही उद्योगधंदा व्यवसाय असेल, तुम्ही कामामध्ये असाल आणि तुम्ही करू शकत नाही, आणि मी ज्या सांगितलेल्या टायमिंगच्या नंतर तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही घरी येता, मग मी तुम्हाला तो टायमिंग सांगितला नाही, मग तुम्ही सेवाच करणार नाही, मग तुम्हाला सेवा करण्यापासून रोखणं हे सुद्धा एक प्रकारचं पापच आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे मी म्हटलं की अगदी तुमच्या वेळेनुसार सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, कारण देवाच्या चरणी आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. मग सेवा करण्यासाठी, देवाची भक्ती करण्यासाठी टायमिंग कधीच आडवा येऊ शकत नाही, जर खरोखर तुम्हाला त्या वेळेमध्ये वेळ नसेल तर. आपलं सगळं व्यवस्थित आहे, जी वेळ आपण सांगितली त्या वेळेमध्ये आपण झोपतोय, बाकीची कामं करतोय आणि मग म्हणतोय की नाही मी या वेळेत करू शकत नाही आणि कधीही करतोय, तर हे चुकीचं आहे. कारण तुम्ही जरी तुमच्या याला सांगितलं तर तुमच्या मनाला, अंतर्मनाला माहीत आहे की तुम्ही मुद्दामून आणि चुकीचं करत आहात. आणि चांगले कर्म असू द्या, वाईट कर्म असू द्या, जे बीज, जे बी आपण जमिनीमध्ये रोवत आहोत, चांगल्या कर्माचं किंवा वाईट कर्माचं, त्याला एक ना एक दिवस अंकुर फुटणार आहे, त्या अंकुराचं रोपट्यात रूपांतर होणार आहे, त्या रोपट्याचं झाडात रूपांतर होणार आहे आणि त्या झाडाला फळं सुद्धा लागणार आहेत. म्हणजे आपले भोग जे आहेत ते रिटर्न आपल्याला भोगावेच लागणार आहेत. त्याच्यामुळे या बाबतीत तरी आपण स्वतःशी प्रामाणिक राहायचं आहे आणि सेवा वगैरे नियम ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला करायच्या आहेत. आता तुमच्याकडे घटस्थापना असेल आणि अखंड दिवा असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकता आणि नसेल तरी सुद्धा या सेवा करू शकता. नसेल तर आपण कसं करू शकतो, भले तुमच्याकडे अखंड दिवा नाहीये, घटस्थापना तुम्ही केलेली नाही, पण देवीचे नवरात्र आहेत, आपल्या कुळदेवीचे हे 9 दिवस आहेत, त्याच्यामुळे या 9 दिवसामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. या 9 दिवसामध्ये देवी तत्व जे असतं ते हजारो पटीने जास्त जागृत असतं, त्याच्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. काय करायचं, अगदी एक एक मिनिटाच्या सांगणार आहे. स्पेशली तुम्हाला म्हणजे वेळ सुद्धा काढायची गरज नाही. बरेच जण म्हणतात आम्ही वर्किंग आहोत, आमच्याकडे वेळ नाही. अगदी 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ लागणाऱ्या सेवा आहेत आणि साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत.
सर्वात अगोदर म्हणजे सकाळी तुमचं स्नान झालं की तुमच्या देवघरामध्ये जी कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही असेल, आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये मिस्टर देवपूजा करतात किंवा इतर व्यक्ती देवपूजा करतात, तुम्ही स्वतः करत नसाल किंवा तुम्ही करत असाल तरी सुद्धा काय करायचं की दररोज सकाळी स्नान झालं, देवपूजा झाली किंवा देवपूजा जर तुम्ही करत नसाल तर स्नान झालं की कुलदेवीच्या मूर्तीला किंवा कुलदेवीच्या फोटोला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला अगदी कमीत कमी 5 वेळा तिथे हात जोडून तुम्हाला म्हणायचा आहे आणि कुलदेवीची प्रार्थना करून तुम्ही तुमच्या कामावर वगैरे जिकडे कुठे तुम्ही जात आहात तिकडे जाऊ शकता किंवा घरातील इतर कामं आहेत ती तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतरचं दुसरं म्हणजे दररोज तुम्हाला लाल फूल जर भेटत असेल तर कमीत कमी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दररोज सकाळी या पद्धतीने कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर एक लाल फूल किंवा तुम्हाला जर रोज गजरा मिळत असेल, रोज वेणी मिळत असेल तर रोज सुगंधित गजरा, सुगंधित वेणी, गुलाबाचं फूल कुलदेवीला अर्पण करा. हे तर आपण करूच शकतो ना, 1 मिनिटापेक्षा हळद कुंकू कमी वेळ लागणार आहे. हळद कुंकू अर्पण करायचा आणि फूल किंवा गजरा अर्पण करायचा आणि नमस्कार करायचा, 5 वेळा मंत्र बोलायचा. याच्यानंतर पण एक म्हणजे की स्नान झालं की आपण एक तुपाचं निरांजन कुलदेवीसाठी लावू शकतो. तुपाचं निरांजन लावताना तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो तुम्ही अगदी मोजूही नका, तेल प्रज्वलित करेपर्यंत कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मनातली मनात म्हणायचा आणि सकाळी एक तुपाचं निरांजन तुम्हाला कुलदेवीसाठी लावायचं आहे. ह्या झाल्या सकाळच्या साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी. बघा, 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ लागणाऱ्या अशा ह्या सेवा आहेत. पण आपण काय ना की मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, ते करू शकत नाही, करू शकत नाही, तर त्या करण्यासारख्या पण छोट्या छोट्या खूप गोष्टी असतात, पण आपण याकडे लक्ष देत नाही. आपल्याला वाटतं की दुर्गा सप्तशती पाठ केला, खूप वेळ लागणाऱ्या सेवा केल्या म्हणजेच सेवा केल्या, असं नसतं. या छोट्या छोट्या गोष्टी करणं म्हणजे सुद्धा आपण देवीची सेवा करणं आहे. आणि सेम संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ आहे त्यावेळेला सुद्धा देवघरामध्ये जो रोजचा आपण दिवा लावतो तेलाचा तो सुद्धा लावायचा, त्याबरोबर एक तुपाचं निरांजन लावायचं. सेम संध्याकाळी कुलदेवीच्या फोटोवर, मूर्तीवर हळद कुंकू अर्पण करायचं. गजरा फूल जे आहे ते सकाळी अर्पण करायचा. सकाळी तुम्हाला झालं नाही तर संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ आहे त्यावेळेला हळद कुंकू वगैरे अर्पण केल्यानंतर कुलदेवीला तुम्ही गजरा, लाल फूल किंवा वेणी जी आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. आणि शक्य झालं तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळा कुलदेवीची आरती करण्याचा प्रयत्न करा. कुलदेवीची आरती कशी करावी, कोणती आरती म्हणावी याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आता आपण नवरात्रीमध्ये सर्वात प्रभावी सेवा मानतो ती म्हणजे कुंकुमार्चन करणं. पण तुम्हाला कुंकुमार्चन करायला वेळ नाहीये, मग सकाळी जेव्हा आपण हळद कुंकू वगैरे अर्पण करतोय तर हळद कुंकू अर्पण करून झाल्याच्या नंतर एक 5 वेळा किंवा 11 वेळा परत आपण कुंकू कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अर्पण करायचं आणि ते अर्पण करत असताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मंत्र म्हणायचा. म्हणजे तुम्ही कुंकुमार्चनच करताय, भलेही तुम्ही 108 वेळा मंत्र म्हणून नाही करत, तुम्ही 10 मिनिटं अर्धा तास नाही करत, पण 5 वेळा जरी मंत्र म्हणून तुम्ही कुंकू देवीला कुंकू अर्पण केलं तर ते तुमच्याकडून काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलं असं कुंकुमार्चन सेवा सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला दररोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ होत नाही तर रोज एक अध्याय तर तुम्ही पठण करू शकता. रोज एक एक अध्याय वाचा, भले तुमचे म्हणजे 9 दिवसामध्ये तुमचा एक पाठ सुद्धा होणार नाही, पण 9 दिवसांच्या नंतर राहिलेला एक एक अध्याय तुम्ही वाचा. पण काहीही न केल्यापेक्षा तुम्ही नवरात्रीमध्ये काहीतरी सेवा तर करताय, तुमच्या हातून काहीतरी सेवा तर घडत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कुमारिका वगैरे मिळाल्या तर नवरात्रीच्या अष्टमीला किंवा नवमीला किंवा कोणत्याही दिवशी नवरात्रीमध्ये ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी कन्यापूजन करा. याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्यामध्ये कन्यापूजन संदर्भात तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.